दोनच वस्तूमध्ये बनणारा पदार्थ कोणता असेल आणि महागडासुद्धा, तर तो म्हणजे रसगुल्ला. पदार्थ फक्त दोनच वापरावे लागतात, पण ह्याची किंमत मात्र भरमसाठ असते, टेस्टला सुद्धा जबरदस्त. तर चला हा आपण रसगुल्ला तयार करणार आहोत घरीच. इतका छान टेस्टी झालता ना, जर तुमच्या घरामध्ये रसगुल्ला तयार करता तो फुटला जातो किंवा पाण्यामध्ये विरघळला जातो किंवा व्यवस्थित तयार होत नाही, काही तो प्रॉब्लेम होतो, तो कशामुळे होतो किंवा काही थोड्या टिप्स आहेत, टिप्स सकट हा रसगुल्ला तयार केला आहे. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही तयार करताना हा रसगुल्ला परफेक्टच होणार, अगदी रसरशीत न फुटता आणि एकदम दुकानामध्ये बेकरीमध्ये मिळतो ना तशाच पद्धतीनं रसरशीत असा. तर चला रसगुल्ला करण्यासाठी इथं ठेवले आहे कढई गरम करण्यासाठी. थोडंसं पाणी घालून घेतलं होतं पहिल्यांदा आणि त्यामध्ये घातलं आहे 1 लिटर दूध. तर 1 लिटर दूध इथं वापरलं आहे, सर्व आहे ती प्रमाणासह तुम्हाला सांगणार आहे. तर कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये पाणी घातलं होतं, म्हणजे दूध खाली लागत नाही किंवा करपत नाही. स्टीलचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घातलं 1 लिटर दूध आणि छान जरा हलवत हलवत आपण दूध गरम करणार आहोत, उकळी मारून घेणार आहोत. उकळी मारली की त्यामध्ये घालायचं व्हिनेगर. इथं 2 टोपण मी व्हिनेगर घेतलं आहे. हे व्हिनेगर घातलं की लगेचच दूध फुटलं जातं. उकळी मारल्यानंतर गॅस शेगडी बंद करायची, गॅस बंद करायची आणि नंतरच हे व्हिनेगर घालायचं. बघा लगेचच हे दूध फुटलं गेलं आहे. तर आपण रसगुल्ल्यासाठी हे तर दूध फोडून घेतलं आहे. असं एरी तेरी आपण जेव्हा नाचतं ते दूध त्याचंसुद्धा हे केलं, रसगुल्ला केले तरीसुद्धा छान होतात. तर इथं आपण एकदम प्रोफेशनल असं हे करत आहोत. तर हे दूध फुटलेलं थोडंसं कोमट झालं की लगेचच जाळीमध्ये कापड हातरून घ्यायचं, कॉटनचं किंवा कुठलं पांढरी ओढणी वगैरे असेल तर ठेवायचं आणि त्यामध्ये असं हे ओतून द्यायचं, म्हणजे पाणी सेपरेट होतं आणि हे आपलं रसगुल्ल्याचं जे आहे पहिलं जे रॉ मटेरियल ते होतं बाजूला. तर व्हिनेगर ह्यावरचा जावा धुवून त्याचा कडक वास आहे ते जाण्यासाठी थोडंसं गार पाण्यानं धुवून घ्यायचं हे, म्हणजे ह्याचा वाससुद्धा राहत नाही, कडवटपणा येत नाही आणि धुवूनसुद्धा जातो. बघा अगदी चिकट असं हे झालं आहे, छान असं झालं बघा. एकदा जी आपली शाय शाय असते ना त्याच पद्धतीनं रसगुल्ल्याचं हे आपलं रॉ मटेरियल तयार झालं आहे. आता काय करायचं, हे आता सर्व कापड आहे ते गोळा करून घ्यायचं आणि ह्यातलं पाणी चांगलं असं जेवढ्या ताकद आहे त्या ताकदीनं ह्यातलं पाणी नितळून काढायचं, म्हणजे आपली हा रसगुल्ला एकदम परफेक्ट होतो. ह्यातला बरेच अशा टिप्स आहेत त्या चांगल्या फॉलो करा आणि घरामध्ये रसगुल्ला करताना तुमचा रसगुल्ला आहे तर अजिबात बिघडणार नाही, चुकणार नाही. तर ह्यातलं बघ पाणी असं चांगलं असं पिळून घ्यायचं, ही सुद्धा महत्त्वाची टीप आहे बघा. पिळलं की ह्यामध्ये पाणी शिल्लक राहत नाही आणि आपण जेव्हा मळतो त्यामध्ये किचकिचीतपणा किंवा हे पाण्यामध्ये पाणी जेव्हा उकळत ठेवतो त्यामध्ये आपण रसगुल्ला शिजवायला टाकतो ना तेव्हा पाण्यामध्ये विरघळत नाही.
तर बघा ह्यात ह्या रसगुल्ल्याचं पाणी नितळून झाल्यानंतर चांगलं पिळून घेतल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं, सेपरेट करून घ्यायचं, फोडून घ्यायचं. आणि आता नंतर काय करायचं आपण ह्यामध्ये, तर ह्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ. म्हणजे काय होतं, ह्यातलं जे राहिलेलं शिल्लक पाणी असतं ते सोकलं जातं आणि हे जे कन्सिस्टन्सी ती आहे ती एकदम चांगली होते, घटसर असं होतं. पाणी सुकल्यामुळं आपला हा रसगुल्ला म्हणजे पाण्यामध्ये फुटत नाही आणि परफेक्ट असा होतो आणि चांगला लागतो. बेकरीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने केलं जातं. आणि चांगलं आपण असा ह्यातल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा फोडून नंतरची स्टेप आहे ते पाक करून घ्यायचं आहे. तर इथं 1.5 वाटी साखर घातले 1 वाट्या पाण्यामध्ये आणि विलायची घालून घ्यायची. तर हे सर्व आता पाक करण्यासाठी एक 10 मिनटं मीडियम फ्लेमवर उकळी मारून घ्यायचं, पाक तयार होतं. तर बघा चांगलं हे आता हे मला नाही मळून घेण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागलं. जेवढं छान तुम्ही मळाल तितका रसगुल्ला असा चांगला बेस्ट होतो बरं का. तर बघा तर आणि तुम्हाला वळण्याची पद्धत सांगतो. आता आपण ताकद लावून हे वळलं की फुटला जातो, अगदी अबदार असं हे वळून घ्यायचा, गोळा करून घ्यायचा हा रसगुल्ल्याचा. म्हणजे कसं होतं, तर मी ताकदीनं थोडंसं केल्यानंतर फुटू लागला आणि अबदारीला केल्यानंतर म्हणजे एकदम हलक्या हाताने केलं की हा गोळा व्यवस्थित होतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल अशाच पद्धतीनं. तर अबदारी एका हाताने सुद्धा हा गोळा तयार होत होता आणि झटपटसुद्धा होता. कारण ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं आहे, तुम्हीसुद्धा नक्कीच घाला. तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर 1 चमचा तुम्ही आपलं तांदळाचं पीठ असतं ना ते सुद्धा घातलं तरीसुद्धा चालतं, त्यानंसुद्धा पाणी सुकलं जातं. तर बघा हे सगळे गोळे तयार झाले आहेत. आता हाच आपल्याला रसगुल्ल्याचा डबा आहे तो बाजारामध्ये किंवा बेकरीमध्ये 250 ते 280 रुपयेपर्यंत सहज मिळतो. तर आणि आपलं हे काम झालं आहे 100 रुपयाच्या आतमध्ये. तर आता चला, आता हे दुसरी तिसरी स्टेप आहे ती आपण जो केला आहे रसगुल्ल्याचा जो गोळा तो आहे तो गोळे आहे ते दुधाचे ते आता घालून घ्यायचे ह्या पाण्यामध्ये. तर पाणी घातलं हे 1 लिटरपेक्षा थोडंसं जास्त, साखर घातलं आहे 1.5 वाटी आणि विलायची घालून एक उकळी मारली की त्यामध्ये आपण हे शिजण्यासाठी गोळे टाकणार आहोत. आणि हे बघा गोळे आपण टाकत आहोत इथं. आणि हे शिजवून घ्यायचे एक 10 मिनिटासाठी, चांगले टमटमीत फुगले पाहिजे ह्या साखरेच्या पाण्यामध्ये. ह्यामध्ये सुद्धा रस मिसळला जातो. आपण पाकसुद्धा सेपरेट केला आहे. हे उकळल्यानंतर ह्या पाकातले रसगुल्ले आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि ह्या उकळी मारताना हे रसगुल्ले चांगले टमटमीत फुगले जात असतात बरं का. म्हणजे पाकात टाकल्यानंतर गुलाबजामुन ज्या पद्धतीने फुगतात ना त्याच पद्धतीने ह्यामध्ये फुगला जातो. तर बघा फुगत आहेत. आणि हे 10 मिनटं आपण शिजवून घेतल्यानंतर हळू झाकून काढून घ्यायचं. बघा आपण जेवढे केले आहेत गोळ त्या 2 पटीनं असे हे फुगले गेलेत. आता एक एक करून आपण थोडंसं थंड झालं की लगेचच हे आता पाकात घालून घ्यायचं.
तर कमी वेळामधली ही रेसिपी तयार झाली आहे आणि दोनच वस्तूमधला हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडला असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा पाकसुद्धा छान असा घटसर झाला आहे, थंड झाला आहे. थंड झालेल्या पाकामध्ये रसगुल्ला घाला म्हणजे फुटणार नाही, परफेक्ट होणार. आणि तुम्हाला थंड पाहिजे असेल तर फ्रीजमध्ये घालून ठेवून खाल्लं तरीसुद्धा छान होतो. तर असंच sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.